एक साथ. दीपक भाई केदार संघर्ष करो, दीपक भाई केदार संघर्ष करो. गरिबांना मोबदला मिळालाच पाहिजे. मनपा प्रशासन ठिकाणावर आलंच पाहिजे. हे मुजोर मनपा प्रशासन ठिकाणावर आलंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गरिबांना घरे मिळालेच पाहिजे, गरिबांना घरे मिळालेच पाहिजे. महानगरपालिका होश में आओ, अरे मनपा प्रशासन होश में आओ. अरे ताकद से बोल, हल्ला बोल. अरे जुल्म के चक्कर में दीपक भाई तुम संघर्ष करो. अरे बोल दलिता, बोल दलिता, या मनपा प्रशासकाचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? या पालकमंत्र्याचं करायचं काय?
गेल्या कालावधी आमच्या मनपा आयुक्त श्रीकांत आणि वावळे साहेब यांना आपल्यावर भरपूर काही न मार्किंग टाकता व न कोणत्या गोष्टीचं ज्ञान घेता आपल्यावर अतिक्रमणाचा हल्ला केला. अतिक्रमणाचा हल्ला करण्यास माझी एवढीच त्यांना विनंती होती की साहेब, तुम्ही बाबा बस स्टँड चिकलठाण्यापर्यंत मोजणी करावं, मोजणी करून आपल्या संग न्याय द्यावं. पण यांचं प्रोडक्शन काय होतं की फक्त आपल्याला हटवायचं कसं. आता बाबा बस स्टँड तर चिकलठाण्यापर्यंत फक्त 45 मीटरचा रोड आहे. त्याच रोडच्या अनुसार आपली जी कमान आहे संजयनगर, आपली जी कमान आहे संजयनगरची 45 मीटर मोजून यांना बांधकाम मनपाच्या लोकांनाच दब दिलेली होती. मग आपले घर पाडता पाडता कमान पाडायचा उद्देश यांचा काहीच नव्हता. पण आज यांना कारवाई आपल्याला सांगितलं होतं की आम्ही मुकुंदवाडी चिकलठाणा संपल्यानंतर, मुकुंदवाडी चिकलठाणा संपल्यानंतर आपण सेवनिर्ते बाबापर्यंत कारवाई करणार आहे. ही कारवाई थांबून अचानक या लोकांनी कारवाई पैठण आणि आता पडेगाव आजच्या तारखेपर्यंत नेलेली आहे. मग आपला मानव अधिकार जे म्हणतो आपण, डॉक्टर बाबासाहेबांनी दिले आपल्याला गोरगरिबासाठी जे अधिकार होता, हा गेला कुठं? याच्याविषयी देवेंद्र फडणवीस साहेब, जर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ह्या गोष्टीवर तुम्ही कारवाई घ्यायला पाहिजे होती की गेल्या कालावधी संभाजीनगरचा हा जे रोड होता आपला 45 मीटरचा असताना तुम्ही 60 मीटरचा कोणत्या बेसवर आमच्यावर कारवाई करायला लावलेली आहे. बस माझे एवढेच दोन शब्द बोलून मी संपवतो.
सातारा देवळाई भागातील 81 गट नंबरमध्ये एक मोकळा भूखंड होता. तिथल्या सर्व बौद्ध समाजातील लोकांनी आम्ही बुद्धमूर्ती ही गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही पूर्ण चांगल्या मैत्री भावनेने तिथं बुद्धमूर्तीची स्थापना केली. आता मागच्या मे महिन्यामध्ये आम्ही बुद्ध जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली. पण जाणीवपूर्वक नाही का अतिक्रमण विभागाने सातारा देवळाई भागातील बुद्धविहार हे टार्गेट करून तिथली बुद्ध मूर्ती याची विटंबना करून उचलून नेण्यात आली व आम्हाला कारण असे पूर्ण केले की महानगरपालिकेचे जे PSC केंद्र असेल, दवाखाना केंद्र असेल, ह्याच्यासाठी आम्ही जागा ताब्यात घेतलेली आहे. आणि सातारा देवळाई भागामध्ये इतके अनैतिक म्हणजे आता इतर धर्मियांचे भरपूर मंदिर आहेत, हे आहेत, पण जाणीवपूर्वक नाही का बुद्ध मूर्तींना आणि बुद्ध विहाराला टार्गेट केलेले आहे. तसं पाहायला गेलं तर नाही का देवळाई भागातील व सातारा भागातील भरपूर प्रमाणामध्ये रेव्हेन्यू टॅक्स हा नाही का महानगरपालिकेला गेला जातो व जुनं जे शहर आहे ह्या शहरामधून मनपाला किती प्रमाणात नाही का टॅक्स महसूल गोळा होतो हाही एक चिंतनाचा भाग आहे. सातारा देवळाई भागातील 2015 पासून तो भाग नाही का शहरी मनपामध्ये समावेश झाल्यापासून तिथं गुंठेवारीचा प्रश्न अनुत्तरित ठेवलेला आहे व शासनाने गुंठेवारीच्या नियमा खाली गोरगरिबांकडून नाही का गुंठेवारीच्या नावाने पैसे भरपूर प्रमाणात वसूल करू व तिथल्या नागरिकांना कोणत्याही मूलभूत सुखसुविधा उपलब्ध केल्या गेल्या नाहीत. गेल्या 25 वर्षापासून सातारा देवळाई हा भाग पाण्यापासून, ड्रेनेजपासून वंचित आहे, पण इथले सत्ताधारी, कारभारी, आमदार या भागाला साफ दुर्लक्ष करत आहे. हा तिथल्या सातारा देवळाईतील एक नागरिक म्हणून मी जबाबदारीनं मी हे त्यांच्यावर आरोप करत आहे. तरी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे नेते दीपकभाई केदार यांनी गोरगरीब, दलित, मुस्लिम, पीडित, वंचित लोकांचा जो समूह एकत्र करून जे गोरगरिबांसाठी न्याय देण्याचं काम करत आहे त्याचा मी दीपकभाई केदार यांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुकुंदवाडीत आता कारवाई केली, पुढची कारवाई कुठे करणार? तुमच्या पुढची कारवाई आदित्य हॉटेल, लोकमत, ही जिमखाना याची कारवाई कुठे थांबली? ही कारवाई पुढे झालीच पाहिजे. गरिबाचे घर का झाले पाहिजे? आपण म्हणतो आपला पालकमंत्री, हा पालकमंत्री आपला आहे, तो बी झोपडपट्टीतून आलाय, त्याला लक्षात पाहिजे तू का बंगल्यातून नाही आला, तू गरिबाचे घर तोडलेत, एवढं लक्षात ठेव. तू झोपडीतून आला, हे गरीब लोक घरातून पहिले एक दिवस काम करतात मग जेवण भेटतं, तू पण त्याच परिस्थितीत आलाय. पालकमंत्रीला इशारा करतोय, ऑल इंडिया पॅन्थर म्हणून सांगतोय, याच्या पुढची कारवाई पण बाबापर्यंत झालीच पाहिजे, लोकमतची झाली पाहिजे, आंबेडकरची झाली पाहिजे, रामाची झाली पाहिजे आणि या गरीबाला न्याय भेटलाच पाहिजे.
सर्व महामानवांना सर्वप्रथम अभिवादन आणि इथे जमलेल्या सर्व भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी संभाजीनगरमध्ये जे काही अतिक्रमण झालेलं आहे, जे गरिबावर दलित वस्ती, मुस्लिम वस्ती.
सहन किती करायचं हा प्रश्न आमच्या समोर पडलाय. यांना निवेदन द्या, यांच्या समोर आंदोलन करा, यांना फरक पडत नाही. हुकुमशाही सारखी कारवाई सुरू आहे. यांनी आमचे दुकानं पाडले, आम्ही गप्प बसलो. यांनी आमच्या झोपड्या पाडल्या, आम्ही गप्प बसलो. पण यांची मजाल आमच्या कमानीला बुलडोजर लावण्यापर्यंत गेली. त्यांना ती सिमेंट आणि इटाची कमान वाटली. ते आमच्या अस्मितेचं प्रतीक आहे, ते आमच्या अस्तित्वाचं प्रतीक आहे. आणि तुम्ही बुलडोजर लावून पाडलं. हा कोण अधिकारी आहे? त्याला एवढा माज आणि मस्ती आली आहे. पॅन्थरची मुवमेंट विसरला का? बुलडोजर लावण्याची हिंमत कस काय केली त्या अधिकाऱ्याने? हा समाज कंटक आहे आणि या समाज कंटकाला अटक झाली पाहिजे, यासाठी या ठिकाणी आपण आज एल्गार पुकारलेला आहे. दंगली घडवायच्या आयुक्तांना कुणाची सुपारी घेतली? पहिला अटॅक झाला सातारा, या बहिणी बसल्या, सातारा परिसरमध्ये आले, डायरेक्ट मूर्ती उचलून घेऊन गेले. अरे कुणाचा विरोध आहे, का उचलली? लोक गयावया करतायत, कामगार आहेत, मजूर आहेत, उचलू उचलू फेकले, एक जणाचं डोकं फुटलं.
आम्ही त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घेत आलो, थांबलो थांबलो थांबलो. म्हणे मोकळा भूखंडाव कस काय बसवली? अरे मग बाकीचे मोकळ्या भूखंडाव बसलेले तुमच्या आईचे नवरे आहेत का हे विचारतोय. त्यांच्यावर हिंमत आहे का तुमची कारवाई करायची? आमच्यावरच नियम लावायचे. त्या आमच्या आया बहिणी त्या ठिकाणी उचलू उचलू गाडीमध्ये नेल्या त्यांनी, एवढी कदर नाही. अरे त्यांनी आमच्या आया बहिणीला सांगितलं असतं की बाबा चार कागद बनवा आणि मूर्ती उचलून घ्या, काही दिवस ठेवा. तुम्ही उचलली नसती का? नसती उचलली. पण सांगितलं काय तुम्हाला? लोक झोपीत आहेत, कुणी चहा पितेत आणि कळतंय की 300-400 पोलीस आणि सगळे तिथं आलेत. अरे का वागता तुम्ही असं आमच्यासोबत? विकासाला आमचा विरोध नाही. सगळ्या स्मार्ट सिटीचा विकास त्या ठिकाणी N1 ला दिसतो, झोपडपट्ट्यात दिसत नाही. अरे नीट ड्रेनेज नाहीत आम्हाला, टॅक्स भरण्याची आमची अवकात नाही, आजही आमच्या पोटाचा प्रश्न संपलेला नाही आणि तुम्ही विकासाची भाषा करताय. रोजगार आहे का? विकास करण्यासाठी त्या लोकांच्या मानसिकतेचा सुद्धा विचार करावा लागेल. रस्ता म्हणजे विकास, श्रीमंतांच्या गाड्या सुसाट गेल्या म्हणजे विकास. पण बेरोजगार झालेले, नशेखोऱ्यांनी मरायला लागलेले तरुण आज राजनगर झोपडपट्टी भागामध्ये जावा, बटन आलंय, बटनच का बटन आलंय, व्हाईटनर आलंय, गांजा आलाय, दारू तर घराघरात मिळायला लागली. त्याच्यावर विकास नाही व्हायचा. बहुजनाचे लेकरं मरू द्या, यांच्या मंत्र्याच्या गाड्या चांगल्या आल्या पाहिजे. त्या ठिकाणी लाज वाटते झोपडपट्टी दिसायला लागल्या. जीएसटीच्या त्या G20 त्यावेळेस कपडा लावला आडवा. तुम्ही कमान कस काय पाडली हा विचाराला आम्ही या ठिकाणी आलो. आम्हाला सांगितलं, आमच्या गरीब समाज बांधवाला काय सांगितलं की बाबा हो कोर्टाचा आदेश आहे, कोर्टाचा आदेश. राज्य सरकारने 1 मिनिटात भूमिका घेतली तर त्या ठिकाणी कोर्टाचा आदेशाचं काही चालत नाही. कुणाचं हे सरकार? भाजपाचं सरकार आहे. संजय केनेकर नावाचा आमदार, 1.5 महिन्याचा 1.5 दिवसाचा आमदार, नगर सेवक होण्याची सुद्धा त्याची हे नाही, ते आमदार झालंय आणि रेकॉर्डिंग व्हायरल व्हिडिओ हे सगळं पाडून टाका. आणि पुन्हा आता त्यांचे कार्यकर्ते बिन लाजासारखी रील्स बनवतात लोकांचे घर पाडताना. लाज वाटली पाहिजे. संजय केनेकर, तुम्ही गरीब कुटुंबातून आलात की नाही आम्हाला माहित नाही, पण जरा जाऊन बघा त्या पावसाळ्यात त्या लोकांचे हाल काय. अरे कुटुंबाची कुटुंब त्या संजय नगरच्या घरामध्ये तुम्हाला औषध पिऊन मेलेले दिसतील, नाही तर फासाव लटकावलेले दिसतील. त्या दिवशी तुम्हाला जाग येणार आहे. अरे त्यांना आधी घर द्या. कुठे तुमची पंतप्रधान योजना? आयुक्त उत्तर द्या. मनपा आयुक्त श्रीकांत, तुम्ही घर कधी देणार होते? फॉर्म कधी देणार होते? अविनाश, फॉर्म कधी भरले त्यांनी आपल्याकडून? किती वर्ष झालं घर देणार आहेत म्हणजे पंतप्रधान आवासचे? 6 वर्ष ते 5 वर्ष झालं, एक घर वाटलं नाही, एक घर दिलं नाही. आणि आहेत ते घर आमचे हिसकावून घेता. ही दादागिरीची कारवाई आहे, ही हुकुमशाहीची कारवाई आहे. यांना गरीबाचं काही देणं घेणं नाही. दलित आणि मुस्लिमांना टार्गेट केलं तर आम्हाला हिंदूंचं मतदान मिळेल. पण संजय केनेकर, अनुराधाताई चव्हाण, नारायण कुचे, तुम्ही हिंदू समाजाला सुद्धा रस्त्यावर आणलं आणि आम्हाला सुद्धा रस्त्यावर आणलं. तुमचा आम्ही निषेध करतो. दबावात झालेली कारवाई आहे, रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. मनपा आयुक्ताची कारवाई असती तर आम्ही काय बोललो नसतो. पण आमदार सांगतो पाडा आणि तुम्ही पाडता. मग आम्हाला सांगा, ते दोन अधिकारी कोण आहेत रे अतिक्रमण विभागाचे? जरा लयच गाजलेत ते. त्यांना म्हणावं बरं झालं समोर आलो नाही, नाही तर पॅन्थर काय असतो ते हिसका तुम्हाला दाखवला असता. इथं आंदोलन करतो, तुमची नशीब म्हणा. आणि ज्या दिवशी समोर येईल ना त्या दिवशी 1972चा पॅन्थर काय असतो ते दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा देतोय. ते वाहुळे आणि पाटील या दोघांचे VDR CDR check करा. यांनी कुणाच्या सांगण्यावरून कमान पाडली याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ही सुद्धा आमच्या आज या ठिकाणी मागणी आहे. यांनी कमान कस काय पाडली? दंगली घडवायच्या, सामाजिक ते निर्माण करायचे, सामाजिक सलोखा बिघडायचा आहे. हे पोलीस बांधव आज त्यांना 15 दिवस झाला असेल, 20 दिवस हे बोलते आणि तिकडे जावं लागतंय. किती खून झाले 15 दिवसात, किती चोऱ्या झाल्या, गल्ली गल्ली चोर फिरतायत. इकडे बाजूला वैजापूरच्या पलीकडं एक संत महिला मारून टाकली चोरांनी. हबप आमची महाराज मारून टाकली. अलीकडे आले मांजरीच्या गंगापूरला 7 ते 8 15 जणांनी 7 मेंढपाळांना त्या ठिकाणी मारलं, 50 टाके पडले म्हातारा माणसाच्या डोक्यात. मी त्या ठिकाणी भेटून आलो, आया बहिणीवर अत्याचार केला हरामखोरांनी. 10 लाखाचा त्यांचा ऐवज पळून नेला. मार मार.
3 तास मारलं. कायदा व सुव्यवस्था कुठे आहे? कसा राखणार कायदा व सुव्यवस्था पोलीस? तुम्ही जर 50 500 500 पोलीस घेऊन तुमच्या संरक्षणाला घेऊन चाललात, शहराच्या कायद्याचा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठे आहे? हा सुद्धा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारायला आलो. दहशत निर्माण करायची, भीती दाखवायची आणि या भीतीच्या बळावरती विकास साधायचा. अरे कोणता विकास आहे? कुठे विकास? आणि मग विकास करणार आहे तर मला उत्तर द्या, तुमचा विकास एअरपोर्ट पाशी गेल्यावर पुढे कसा जाणार? विमानाची भिंत पाडू शकता तुम्ही? तुमचा विकास हायकोर्ट पाशी आल्यावर कसा करणार? हायकोर्टची भिंत पाडू शकता तुम्ही? तुमचा विकास चिकलठाण्याच्या घाटीच्या रुग्णालयापाशी गेला तर घाटीची कमान पाडू शकता तुम्ही? म्हणजे तुमचा विकास फक्त झोपडपट्ट्यापर्यंतच साधायचा आहे, त्याला पाडून साधायचा आहे, हे असणारं निषेधार्ह आहे.